नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's Home Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नारळाची बर्फी किंवा वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन जवळच आहे, तर अशी मस्त सॉफ्ट दाणेदार नारळाची वडी कशी बनवायची ते आपण एकदम सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. ही नारळाची वडी चवीला खूप छान होते, एकदम सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारी. तुम्ही ही पहिल्यांदा जरी करणार असाल ना तर अगदी परफेक्ट बनेल, नो फेल रेसिपी आहे. चला तर मग लगेच या साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. नारळाच्या खुटखुटीत वड्या बनवण्यासाठी इथे मी एक अख्खा नारळ फोडून आणि मागचा जो काळा भाग असतो ना तो आपल्या बटाट्याच्या खिसणीने खरडून काढून घेतलेला आहे. काळा भाग काढून घ्यायचा म्हणजे वड्या छान पांढऱ्या शुभ्र तयार होतात. नाही काढलं तरी काही हरकत नाही, फक्त वड्या थोड्याशा काळपट दिसतात. आणि त्याच्यानंतर एकदम बारीक स्लाइस करून घेतलेले आहे. जे आपण जितक्या बारीक करून घेतो ना मिक्सरला तेवढाच छान आपला नारळाचा चव तयार होतो. जर तुम्हाला मिक्सरला बारीक करून नसेल घ्यायचं तर नारळ खोवून घेतला तरी चालेल. आता आपण हे तयार करून घेतलेले स्लाइस मिक्सरला थोडं थोडं करून एकदम बारीक असा नारळाचा चव तयार करून घेऊया. मिक्सरला बारीक करताना थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. मिक्सर जास्त भरून घेतला तर अख्खे नारळाचे तुकडे त्याच्यात राहतात. बघा, आपण जसं अगदी पारंपरिक पद्धतीने विळीवर नारळ खोवून घेतो ना तसाच नारळाचा चव आपण तयार करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपण बघा सगळा नारळाचा चव तयार करून घेतलेला आहे. आणि वाटीने मोजलं तर साधारण 2 वाट्या हा नारळाचा चव भरलेला आहे. घरातली कुठलीही वाटी कपनं हे मोजून घ्यायचं. आता आपण लगेच वड्या तयार करायला घेऊया. त्याच्यासाठी एक पॅन घेतलेला आहे. कुठलीही जाडबुडाची कढई वापरायची किंवा नॉनस्टिक पॅन वापरला तरी चालेल. त्याच्यानंतर एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर लगेच तयार करून घेतलेलं नारळाचं चव घालून घेऊया आणि अगदी मंद आचेवर आपण हे साधारण 7 ते 8 मिनिटं परतून घ्यायचं आहे. असं केल्याने नारळातला जो ओलसरपणा असतो ना तो कमी होतो आणि नारळाचा जो तेल होतो ना तो थोडा थोडा बाहेर यायला मदत होते. आता बघा, मी सारखं चम्मचच्या मदतीने एक सारखा नारळाचा चव मंद आचेवर परतून घेणार आहे. एकसारखं मंद आचेवर परतल्याने नारळातला ओलावा तर कमी होतोच, त्याचसोबत वडी जास्त दिवस टिकायला सुद्धा मदत होते. ओल्या नारळाचा चव बघा, आपण 7 ते 8 मिनिटं छान भाजून घेतल्यानंतर कोरडा झालेला आहे. आता आपण याच्यात 2 वाट्या आपण मोजून घेतलेला होता नारळाचा चव, त्याच्यासाठी मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे, पण जर तुम्हाला याच्यापेक्षा कमी गोड आवडत असेल किंवा जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी अधिक करून घेऊ शकता.
त्याच्यानंतर 2 अख्खी वेलची घातलेली आहे आणि 2 चम्मच इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी का बरं घालून घ्यायचा, बऱ्याच वेळी साखर विरघळत नाही आणि खाताना साखर करकरीत लागते, त्याच्यासाठी पाणी नसेल घालायचं तर 2-3 चम्मच दूध घालून घेतलं तरी चालेल. आता साखर घातल्यानंतर हे मंद आचेवर सगळं साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घेऊया. साखर घातल्यानंतर मिश्रण बघा थोडंसं सैलसर होतं. आता आपण हे मंद आचेवर साधारण 8-10 मिनटं परतून घ्यायचा, म्हणजे जोपर्यंत घट्टसर असा मिश्रण तयार होत नाही तोपर्यंत. साखर घातल्यानंतर हे मिश्रण आपण चम्मचच्या मदतीने बघा सारखं मिक्स करत एक सारखा मिश्रण आपला तयार झालेला आहे. पण मिश्रण हा एक सारखा किंवा परफेक्ट तयार झाला की नाही हे कसं ओळखायचं, याच्यातला थोडासा घ्यायचा आणि थोडंसं गार करून घ्यायचं आणि बघा असा लाडू बांधला जातोय, म्हणजे आपला परफेक्ट असा वडीसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि लगेच आपण वडी थापून घेऊया. त्याच्यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटला तूप लावून घ्यायचं. तूप नसेल लावून घ्यायचं तर बटर पेपर घालून घेतला तरी चालेल. आता हे तयार झालेलं मिश्रण प्लेटमध्ये सगळं काढून घेऊया.
मिश्रण
मिश्रण सगळं ताटलीत बघा मी काढून घेतलं. आता आपण हे एक सारखं थापून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला चौकोन गोल कशी वडी तयार करून घ्यायची त्याच्यानुसार तुम्ही हे थापून घेऊ शकता. बघा मी चौकोनी वडी तयार करून घेणार आहे. त्याच्यासाठी बघा असं छान मी एक सारखा चौकोन करून घेतलेला आहे.
स्पॅच्युल्याच्या मदतीने
मदतीने बघा मी एक सारखी अशी थापून घेतलेली आहे, पण तुम्ही वाटीला तूप लावून असं थापून घेतलं तरी देखील चालेल. आता आपण वडी अजून छान दिसण्यासाठी मी काजू बदामाचे तुकडे घालून घेतलेले आहे आणि वाळलेल्या गुलाबाच्या पाकळ्या, म्हणजे पांढरी शुभ्र वडी आणि असं रंगीबेरंगी छान दिसतं. तुम्हाला आवडत असेल तर घालून घ्या. आता आपण पुन्हा एकदा हे स्पॅच्युलाच्या मदतीने थापून घेऊया आणि बघा मस्त अशी आपली वडी तयार झालेली आहे. थोडीशी 10 मिनटं आपण ही वडी गार करून घेऊया आणि त्याच्यानंतर हव्या त्या आकारात वड्या कापून घ्यायच्या आहे. आता बघा 10 मिनटानंतर आपलं मिश्रण हलकंसं असं गरम आहे. आता आपण हव्या त्या आकारात वड्या तयार करून घेऊया. मिश्रण हलकं गरम असताना त्याच वेळी आपल्याला ही सगळी प्रोसेस करून घ्यायची आहे, म्हणजे पूर्णपणे गार झाल्यानंतर इतक्या छान वड्या पडत नाही किंवा मिश्रण खूप असं घट्ट होतं. आता बघा मी मस्त अशा चौकोनी आकाराच्या वड्या तयार करून घेतलेल्या आहे. तुम्हाला ज्या आकारात आवडतात त्या तुम्ही तयार करून घेऊ शकता. आता आपलं तयार झालेलं मिश्रण किंवा वड्या पूर्णपणे गार झालेल्या आहे. आता आपण चाकूच्या मदतीने पुन्हा एकदा काप करून घेऊया. बघा चाकूला थोडंसं तूप लावायचं आणि छान अशा वड्या तयार करून घ्यायच्या आहे. बघू शकता तुम्ही अजिबात तुटत नाहीये, मस्त आपल्या वड्या तयार झालेल्या आहे.
मिश्रण पूर्णपणे किंवा वड्या अजिबात पूर्ण थंड करायचा नाही, कारण नंतर वड्या पाडायला खूप त्रास होतो. त्यावेळी हलक्या कोमट असतानाच बघा अशा वड्या तयार करून घेतल्या की अजिबात तुटत नाही. मस्त अशा हलवाई स्टाईल वड्या चौकोनी तयार होतात. आपली वडी मस्त अशी रसरशीत तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, तोंडास टाकताच विरघळणारी. आणि तुम्ही ही तयार झालेली वडी 1 ते 2 महिने आरामात खाऊ शकता. अजिबात बुरशी लागत नाही किंवा खराब होत नाही. फक्त मिश्रण व्यवस्थित शिजवून घेतला ना तर आपली वडी अगदी परफेक्ट अशी तयार होती. आणि करायलासुद्धा बघितलंय ना तुम्ही, अगदी साधी आणि सोपी आहे आणि झटपट अशी तयार होते. बघा तुम्ही, एक वडी तुम्हाला तोडून दाखवते किती रसरशीत अशी आपली वडी तयार झालेली आहे. याच्यावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की आपली वडी अगदी अशी परफेक्ट तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ह्या रक्षाबंधनला माझ्या या पद्धतीने अशी वडी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.